नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sociology optional दोन हजार सव्वीस MPSC आणि UPSC साठी लक्षात घ्या की आज आपण चर्चा करणार आहोत की ऍक्च्युली why sociology का एवढ्या मोठ्या प्रमाणात UPSC मध्ये आणि नवीन जो पॅटर्न आलेला आहे MPSC चा त्याच्यामध्ये खूप लोक sociology optional ऍक्च्युली घेत आहेत, ऑप्ट करत आहेत. याबद्दलची शॉर्टमध्ये एक चर्चा असेल. त्यातल्या काही तुम्हाला गोष्टी माहित असतील पण त्या इन डेप्थ ऍक्च्युली माहित झाल्या पाहिजे. त्याला इव्हन काही चॅलेंजेस आहेत का हे पण आपल्याला समजलं पाहिजे. तर जे मोस्टली लोक कारण सांगत आहेत, एक ऍक्च्युली सिलेबस कसा आहे, शॉर्टर शॉर्टर म्हणू, कन्साइन म्हणू, क्रिस्प म्हणू ऍक्च्युली, किंवा ऍक्च्युली संक्षिप्त म्हणू ऍक्च्युली मराठीमध्ये. तर त्याबद्दलची एक चर्चा आपण करून घेऊ. पहिले मी तुम्हाला काही कारण सांगतो, मग आपण इन डिटेल ऍक्च्युली सगळ्या गोष्टी स्टडी करू शकतो. काय ऍक्च्युली शॉर्टर आहे लक्षात घ्या. दोन कारण आहे, repetition of the concept, okay. त्याच्यानंतर ऍक्च्युली सिलेबसमध्ये ओव्हरलॅप खूप मोठ्या प्रमाणावर आहे between paper one and between paper one and paper two, okay. त्याच्यानंतर म्हणजे याच्यावर चर्चा करणार आहोत, फक्त तुम्हाला कारण सांगतो मी. त्याच्यानंतर हे जीएस मध्ये ओव्हरलॅप आहे याचा मोठ्या प्रमाणावर जीएस वन, जीएस टू आणि जीएस थ्री मध्ये तुम्हाला ओव्हरलॅप दिसून येईल, डिरेक्ट ओव्हरलॅप ज्याला आपण म्हणू शकतो, ओके. त्याच्यानंतर एस ए मध्ये कसं ऍक्च्युली उपलब्ध उपयुक्त असू शकतं, हेल्पफुल असू शकतं, त्याच्यामुळे पण मोठ्या प्रमाणावर लोक ऍक्च्युली sociology ऑप्शनल घेतात. आणि मी तुम्हाला आज दाखवणार आहे की कुठले कुठले एसे कुठल्या कुठल्या वर्षाचे सोशोलॉजिकल एसे आपण म्हणू शकतो, म्हणून घेऊ शकतो, ओके राईट. विश्लेषणात्मक आहे, पाठांतराची गरज कमी आहे, कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटी असली पाहिजे, एखाद्या गोष्टीचे कॉज इफेक्ट कसे असतात, कॉझॅलिटी, कार्यकारण भाव म्हणू शकतो आपण. हे जर आपल्याला समजून येत असेल तर हा विषय तुमच्यासाठी सोपा आहे, ओके. स्कोरिंग आहे किंवा ट्रेंड तसा आहे, UPSC मध्ये मार्क मिळत आहे, सक्सेस रेट पण याचा जास्त आहे, ओके. आणि ओव्हरऑल आपण असं याच्यानंतर म्हणू शकतो ऍक्च्युली शेवटचं कारण की असं सोश एखादी एज्युकेशनल बॅकग्राऊंड, एज्युकेशनल बॅकग्राऊंड म्हणजे शैक्षणिक पार्श्वभूमी की तुम्ही हेच पाहिजे, सायन्स असेलच तुम्ही हा ऑप्शनल घेऊ शकता, टेक्निकल असेल तेव्हा ऑप्शनल घेऊ शकता, असं काही नाहीये. सगळ्याच एज्युकेशनल बॅकग्राऊंडचे स्टुडंट हा ऑप्शनल ऑप्ट करतायत आणि त्यांना सक्सेस मिळत आहे. चालेल, हे काही गोष्टी तुम्ही जनरल बघत असाल, राईट. पण मी तुम्हाला आता सांगणार आहे की हे कसं आपण ऍक्च्युली चर्चा करू शकतो. तर संक्षिप्त सिलेबस, सो सामान्य अध्ययनामध्ये कसं ऍक्च्युली ओव्हरलॅप आहे आणि एस ए मध्ये कसं उपयुक्त आहे याच्याबद्दलची चर्चा आपण जास्त करणार आहोत आज, ओके. सगळ्यात पहिले काय म्हटलं होतं, shorter syllabus, concise syllabus, crisp syllabus कशामुळे होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवून पण देणार आहे. लक्षात घ्या, repetition of concept, overlap between paper one and two आणि overlap between overlap in paper one म्हणजे होतं काय माहितीये का. आता पहिली गोष्ट repetition of concept, repetition of concept. Sociology काही महत्वाचे थिंकर्स आणि सिद्धांत आहेत. सिद्धांत थिंकर्स असं वेगळं नाही करतायत, पण सांगावं लागतं ऍक्च्युली, ठीक आहे. प्रत्येक थिंकर एका सिद्धांतानुसार चालतो. तर सिद्धांत थिंकर किंवा आपण मराठीमध्ये काय करू ऍक्च्युली विचारवंत सिद्धांत आणि इंग्लिशमध्ये थिंकर्स आणि थेरीज असं म्हणू ऍक्च्युली, ओके. हे जे आहेत काही थिंकर्स आहेत, काही सिद्धांत आहेत. जसं सिद्धांत जर आपण म्हटलं तर पॉझिटिव्हिझम आहे, त्याच्यानंतर मार्क्सिझम आहे, फंक्शनलिझम आहे, ओके, खूप लोक तुम्हाला हे सांगतील पुढे चालून की पॉझिटिव्हिजमचे पॉझिटिव्हिजमचे टाइप्स आहेत बाबा, मार्क्सिझम अँड फंक्शनलिझम. असं नाहीये, लक्षात घ्या. They are म्हणजे functionalism, Marxism is close to positivism, ते टाइप्स नाही आहेत. पण पुष्कळ लोकांना असं वाटतं कारण सरफेस लेवलवर वाचलेलं असतं, त्याचप्रमाणे शिकवण्यात येतं. त्याचप्रमाणे समजा ethnomethodology, phenomenology, symbolic interactionism, feminism, radical feminism, Marxist feminism असे पण सिद्धांत ऍक्च्युली आपल्याला आहेत. तर हे जे सिद्धांत आपण शिकले, समजा शिकलो आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये, तर हेच काय होतात ऍक्च्युली, हे रिपीट होत जातात पूर्ण पेपर वन मध्ये. काय होतात? पेपर वन मध्ये रिपीट होतात. जसं मार्क्सचा सिद्धांत शिकले तुम्ही, वेबेरियन पर्स्पेक्टिव्ह शिकले तुम्ही, डरकाईमचा फंक्शनलिझम घेतला आम्ही, ओके शिकला. त्याच्यानंतर काय होणार माहितीये का की हेच सिद्धांत पुन्हा पुन्हा धर्माच्या चॅप्टरमध्ये, स्तरीकरणाच्या चॅप्टरमध्ये, सत्तेच्या ऍक्च्युली चॅप्टरमध्ये, कुटुंबाच्या आणि सामाजिक बदलाच्या चॅप्टरमध्ये तुम्हाला रिपीटेड दिसून येईल. काय होईल? रिपीटेड दिसून येतील जे सिद्धांत तुम्ही आधी शिकलेले आहात. काय होतं काही काही पेपरमध्ये काय होतं माहिती आहे का की असे चार सेक्शन असतात पेपर चे चार section A B, paper paper one चे दोन section A B, paper two चे दोन section A B, A and B, बरोबर आहे. त्याच्यामध्ये काय चार सेक्शन आणि प्रत्येक वेळेस नवीन कॉन्सेप्ट येतात. Sociology मध्ये तसं नाहीये, सिद्धांत आहेत तेच पूर्ण पेपर वन मध्ये ते सिद्धांत दिसतील आणि त्याचंच अप्लिकेशन इंडियन कंटेक्स्ट म्हणजे म्हणजे पेपर टू आहे इंडियन सोसायटीमध्ये, राईट. तर सिद्धांत जे आहेत ते रिपीट होतात मोठ्या प्रमाणावर, ओके. त्याच्यामुळे काय होतं, याचा सिलेबस हा क्रिस्प होतो, शॉर्टर दिसतो तुम्हाला. ऍक्च्युली आहे नाही तसं, UPSC असं करत नाहीये, UPSC असं नाही करताय की हा ऑप्शनल छोटा हा ऑप्शनल मोठा, असं नाहीये. पण सिलेबसच्या ओव्हरलॅपमुळे काय होतं, येस काय होतं ऍक्च्युली की तुम्हाला कमी सिलेबस करावा लागतो, कारण कॉन्सेप्ट आपल्याला माहित असतो. रिलिजियस रिवायवलिझमचा पॉईंट पेपर वन ला पण आहे, पेपर टू ला पण आहे, ओके. अजून दाखवतो मी तुम्हाला. आता काय म्हटलं, रिपिटेशन ऑफ कॉन्सेप्ट. आता काय म्हणू आपण, overlap between paper one two one and two आणि ओव्हरलॅप इन पेपर वन. तर ओव्हरलॅप इन पेपर वन दाखवणं थोडं कठीण आहे, पण पेपर वन पेपर टू चा ओव्हरलॅप कसा दिसून येऊ शकतो, असा दिसतो. जसं पेपर वन ला काय ऍक्च्युली नातेसंबंधाची प्रणाली, नातेसंबंधाची व्यवस्था, नातेदारी, सिस्टम ऑफ किनशिप. बघा, कुटुंब, घर, विवाह, कुटुंब, विवाह, घर, ओके. वंश आणि कुळ, lineage and descent, family, household, marriage, इंग्लिशमध्ये family, marriage, household, lineage, descent, lineage and descent in India, types and form of family मग इंडियन कंटेक्स्टमध्ये. याचे कॉन्टेम्पररी ट्रेंड जे अभ्यासतो आपण पेपर वन ला, त्याच्यामध्ये उदाहरणं पेपर टू चे म्हणजे इंडियन सोसायटीचे पण असतात, इंडियन सोसायटीचे जास्त उदाहरणं असतात ऍक्च्युली, ओके राईट. अशा प्रकारे काय आहे की या चॅप्टर पेपर वन मधले आणि पेपर टू मध्ये कॉन्सेप्ट प्लस कंटेंट, आता कंटेंट पण, कॉन्सेप्ट पण आणि कंटेंट पण याच्यामध्ये ओव्हरलॅप आहे. इथे बघा, religion and society, religion and society, ओव्हरलॅप. ओके, पेपर वनचा सिलेबस हा आहे. ओके, मराठीमध्ये हा दिलेला आहे. आता हा पेपर टू चा सिलेबस आहे, ओव्हरलॅप तुम्हाला दिसून येत आहे. Politics and society paper one, paper two politics and society, राजकारण आणि समाज. काय दिसून येत आहे तुम्हाला? मोठ्या प्रमाणावर इथे ओव्हरलॅप दिसत आहे पेपर वन पेपर टू मध्ये. अजून पण आहे. आता हे कसं आहे, मॅक्रो लेवलवर आहे, मायक्रो लेवलवर पण ओव्हरलॅप दिसून येतो. पेपर वनचा आणि पेपर वन मध्ये पण ओव्हरलॅप आहे. धर्मामध्ये म्हणतो समाजशास्त्रीय सिद्धांत, ओके, आणि कॉन्सेप्ट रिपीट होतात, त्याच्यामुळे पण काय असतं ऍक्च्युली, येस, तर ते कॉन्सेप्ट कुठले असतील, सिद्धांत आणि थिंकर्स मधून आलेले सिद्धांत असतील ऍक्च्युली, थिंकर्सचे सिद्धांत असतील, त्याच्यामुळे काय दिसून येतं तुम्हाला, ओव्हरलॅप दिसून येतो. ब्युरोक्रेसीचा पॉईंट आपण वेबरला पण आहे आणि पॉवरला पण आहे, सत्तेला पण आहे, त्यामुळे काय होतं ऍक्च्युली इथे मोठ्या प्रमाणावर ओव्हरलॅप दिसून येत आहे. अशाच प्रकारे fundamentalism paper one paper two मध्ये पण असेल, रिलिजियस रिव्हायवलिझम दोन्ही पेपरमध्ये आहे तुम्हाला. तर कॉन्सेप्टचं काय होतं, मोठ्या प्रमाणावर काय होतं ऍक्च्युली इथे ओव्हरलॅप होत आहे. त्यानंतर कंटेंट टॉपिकचं पण इथे ओव्हरलॅप होतं, सब टॉपिकचं पण कधी कधी ओव्हरलॅप होऊ शकतं, त्याच्यामुळे थोडा सिलेबस हा कन्साइन होतो. माझं म्हणणं आहे किती पर्सेंट, माझं म्हणणं आहे जवळपास तीस एक टक्के, पंचवीस ते तीस टक्के दोन्ही पेपरला जर आपण कंबाईन केलं तर पंचवीस टक्के हा सिलेबस हा काय केला जाऊ शकतो, येस, हा ऍक्च्युली आपण काय करू शकतो, कमी करू शकतो, असं माझं म्हणणं आहे. काही असं म्हणजे त्याला स्टॅटिस्टिकल खूप मोठं अनालिसिस मी केलाय असं नाहीये, कोणी करू पण नाही शकत, पण मग तुम्हाला सांगताय की या प्रकारे सिलेबस हा कन्साइन आहे. त्याच्यानंतर काय म्हणतो आपण ऍक्च्युली ओव्हरलॅप व G S one and G S two कसं कसं चर्चा करू शकतो बघा. हा जीएस वन चा सिलेबस आहे, features of Indian society, diversity of India, भारतातील विविधता, वैशिष्ट्ये, महिला म्हणजे महिलावाद, पेपर वन ला थेअरीज आहेत सगळे ऍक्च्युली, पेपर टू ला पण अप्लिकेशन आहे आपल्याला. लोकसंख्या, लोकसंख्येचा पूर्ण टॉपिक आहे ऍक्च्युली पेपर टू ला. डेमोग्राफी, गरिबी, गरिबी आणि विकासात्मक समस्या, काय म्हणू आपण actually poverty and developmental issue. जर गरिबीचा टॉपिक आहे तो माहिती आहे का पेपर वन ला आहे जीएस ला, जीएस टू ला पण आहे जीएस जनरल स्टडीज मध्ये, आणि जीएस थ्री ला पण आहे ऍक्च्युली. ओके, आणि तोच मग पॉवर्टीचा टॉपिक हा ऑप्शनलच्या पण पेपर वन मध्ये आणि पेपर टू मध्ये पण आहे ऍक्च्युली इंडियन कंटेक्स्ट मध्ये. अशा प्रकारे हा टॉपिक एवढ्या वेळेस काय होतो ऍक्च्युली रिपीट होत आहे. शहरीकरण पेपर टू चा टॉपिक आहे आपल्याकडे, अर्बनायझेशन. जागतिकीकरण, जागतिकीकरणावर प्रश्न तुम्हाला पेपर वन पेपर टू दोन्ही ठिकाणी ऑप्शनलला येऊ शकता. त्यानंतर सामाजिक सक्षमीकरण, सांप्रदायिकता, कम्युनलिझम तसं पेपर टू ला दिलेला आहे ऑप्शनलला, पण पेपर वन ला पण प्रश्न येऊ शकतो. प्रादेशिकता, रिजनलिझम पेपर टू चा टॉपिक आहे ऑप्शनलचा. धर्मनिरपेक्षता हा टॉपिक तुम्हाला पेपर वन ला पण आहे आणि पेपर टू पण आहे ऑप्शनलचा. ऑप्शनलच्या पेपर वन आणि पेपर टू दोन्ही ठिकाणी असेल. म्हणजे जीएस वन चा कम्प्लीट सिलेबस काय होता ऍक्च्युली ओव्हरलॅप होत आहे ऑप्शनल सोबत. जीएस टू लक्षात घ्या, स्कीम्स, वल्नरेबल जे सेक्शन असतात त्याच्यासाठी केंद्र आणि राज्यांच्या काय स्कीम्स आहेत, त्याच्यासाठी काय यंत्रणा आहेत का, मेकॅनिझम आहेत का, पॉलिसीज आहेत का, लॉज आहेत का, तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला पेपर टू ला दि-, हा जास्त हा पूर्ण सिलेबस कुठे ओव्हरलॅप होतो, पेपर टू ला ओव्हरलॅप होत आहे, पेपर वन सोबत ओव्हरलॅप होत नाहीये. तसं जीएस वनचा पण युजफुल जे आहे, युजफुलनेस जीएस वनचं जे आहे किंवा ऑप्शनल पेपर टू जो आहे त्याच्यासोबतच ओव्हरलॅप होऊ शकतो. त्याच्यानंतर हेल्थ, एज्युकेशन बघितलाय आपण topic, human resources, poverty, hunger, poverty paper one ला पण होता. ओके, तर या प्रकारचे जे टॉपिक आहेत ते कुठे ओव्हरलॅप होतात, ऑप्शनल पेपर टू ला ओव्हरलॅप होऊ शकतात. म्हणजे इथे पण तुम्हाला आणि टोटल म्हणजे जीएस वन जर आपण म्हटलं जीएस वन तर सहा प्रश्न असतात ऍव्हरेज, जीएस टू ला तीन ते चार, पण आपण चार प्रश्न कन्सिडर करू तर टोटल ऍक्च्युअली किती मार्क होऊ शकतात, हे एकशे पंचवीस मार्क्स होऊ शकतात. काही प्रश्न दहा मार्काचे असतात, काही पंधरा मार्काचे असतात. पंच्याहत्तर मार्काचं वेटेज ऍक्च्युअली जीएस वनचं असतं सोसायटीमध्ये, सोसायटीचं जीएस वन ला असतं. ठीक आहे, अशा प्रकारे काय होता इथे, येस, अशा प्रकारे ओव्हरलॅप मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. ओके, ठीक आहे. आता लक्षात घ्या की आपण काय म्हटलं ऍक्च्युली निबंधामध्ये उपयुक्त कसा असेल, तर मी तुम्हाला काही ऍक्च्युली काय दाखवणार आहे इथे, निबंध दाखवणार आहे, ज्याला आपण म्हणू शकतो की सोशोलॉजिकल एसे आहेत म्हणून. ओके, या तीन टॉपिकवर आपण चर्चा करणार आहोत आणि शेवटी आपण काय करू, ऍक्च्युली स्कोरिंग आहे की नाही बघू. दोन हजार चोवीस म्हणजे जी शेवटची एक्झाम झालेली आहे UPSC ची, तिथे कसं एसे होता लक्षात घ्या. अं, दोन लक्षात घ्या, एक सेक्शन दोन असतात, दोन सेक्शन असतात, section A, section B. Okay, yes. आता सेक्शन ए आणि सेक्शन बी मध्ये काय असतात, चार चार एसे असतात. तर चार एसे पैकी तुम्हाला एक एसे लिहायचा सेक्शन एच्या आणि सेक्शन बी च्या एका एसे वर तुम्हाला लिहायचं आहे. लक्षात येत आहे पॅटर्न कसा आहे, section A section B. Section A ला चार एसे आहे, सेक्शन बी ला चार एसे आहे, त्याच्यापैकी एक एक लिहायचा आहे. एक जरी आपल्याला मिळाला तर एकशे पंचवीस मार्काचा एसे, दोन एसे मिळणं हे थोडंसं रेअर होऊन जाईल, सोशोलॉजीच्या बेसिसवर जास्त होऊन जाईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता बघा काय म्हणतो essay, social media is triggering fear of missing out among the youth, precipitating depression and loneliness. Social media तरुणांमध्ये fear of missing out, FOMO म्हणतात ऍक्च्युली, आणि मला वाटतं या जनरेशनमध्ये, तुमच्या जनरेशनमध्ये हा शब्द जास्त ऍक्च्युली यूज केला जातो, फोमो. त्यानंतर पिअर प्रेशर, ओके राईट. तर फोमो वाढवत आहे, ज्यामुळे नैराश्य आणि एकाकीपणा निर्माण होतो. सोशल मीडिया, आणि तुम्हाला माहित आहे इंस्टाग्राम, युट्यूब या गोष्टीचं ऍडिक्शन आहे. माझं म्हणणं आहे जगामध्ये सर्वात मोठं ऍडिक्शन सध्याच्या घडीला कशाचं असेल, सोशल मीडियाचं आहे. कारण दारूचं ऍडिक्शन किंवा दुसऱ्या गोष्टीचं ऍडिक्शन एका विशिष्ट वयात राहू शकतं आणि त्याच्यानंतर माणूस जगत पण नाही, बरोबर आहे ना. <laughs> पण सोशल मीडियाचं ऍडिक्शन आहे दोन वर्षाच्या मुलाला असू शकतं, सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला पण असू शकतो.
त्याच्यामुळे सोशल मीडियाचं ॲडिक्शन खूप जास्त डेंजरस आहे आणि त्या व्यापक खूप जास्त आहे ते. ओके, आता बघा हा टॉपिक तुम्ही कुठे चर्चेला घेऊ शकता? सोशोलॉजीमध्येच घेऊ शकता. कुठला टॉपिक? आमचा सोशल चेंज नावाचा टॉपिक आहे, त्याच्यामध्ये आम्ही मीडिया, सोशल मीडियावर चर्चा करतो आणि इन जनरल पण मी सोशल मीडियाच्या काय म्हणजे ॲक्च्युली आस्पेक्ट आहे याच्याबद्दल चर्चा करत असतो. फेसबुक सिंड्रोम नावासारख्या गोष्टी आपल्या इकडे एक्झिस्टन्समध्ये आहेत सध्या. तर असं एसे तुम्ही एक लिहू शकू शकले. आता लक्षात घ्या, फक्त असं बाबा मी सोशोलॉजी केलं म्हणून एसे लिहिला असं होणार नाही. त्याचं जे आर्ट असतं एसेचं, अॅनाटॉमी असते, ती तुम्हाला स्ट्रक्चर काय ते समजलं पाहिजे. अॅनेक्डोट नावाची गोष्ट, करंट अफेअर वापरता आले पाहिजे, त्यानंतर पॉलिसीज असेल समजा अप्लिकेबल तर वापरता आलं पाहिजे, तेव्हा आपण म्हणू शकतो की एसे लिहिला म्हणून. फक्त sociology optional मी तुमच्याकडे केला किंवा केला कुठे पण आणि मी एसे लिहिला आहे असं होणार नाही. त्याचं आर्ट तुम्हाला वेगळं समजून घ्यावं लागेल, त्याच्यावर पण चर्चा करू. आता बघा दोन हजार तेवीस सेक्शन बी मध्ये बघा काय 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 एसे होते. Girls are weighted down by restriction, boys with demands, two equally harmful discipline. म्हणजे मुलींवर बंधनाची ओझी आहेत तर मुलांवर अपेक्षांची, हे दोन्ही समानपणे घातक शिस्तीचे प्रकार आहेत. लक्षात घ्या, नेहमी आपण चर्चा काय करतो सोशोलॉजीमध्ये की महिलांवर कशी निर्बंध आहेत, पण फक्त महिलांवर निर्बंध आहेत का? मुलं जे असतात ओके त्यांच्यावर ऍक्च्युली खूप जास्त काय आहे, त्यांच्याकडून अपेक्षा खूप जास्त केली जात आहे. त्या दोन्ही गोष्टीला कंबाईन करून UPSC ने हा प्रश्न विचारलेला आहे. सोशोलॉजीमध्ये याच्यावर चर्चा मोठ्या प्रमाणावर होते. त्याच्यानंतर एसे होते, ज्या समाजात न्याय असतो त्या समाजात दान धर्माची गरज कमी भासते. ओके, समाज आहे, पुन्हा शाळेत काय शिकलो हे विसरल्यानंतर जे उरते तेच खरे शिक्षण आहे. म्हणजे मी तर म्हणतो मार्क्सिझमचा, मार्क्सिस्ट अप्रोच एज्युकेशनवरचा, याच्यावर खूप चांगलं भाष्य करू शकता तुम्ही. सोशलायझेशन काय असतं ही आपली पहिली संकल्पना असते शिकवण्यामध्ये, ती पण इथे खूप जास्त युजफुल असू शकते. ठीक आहे, दोन हजार तेवीस होतं. एकवीस बघा, Section B, hand that rocks the cradle rules the world. जी हातांनी पाळणा हलवते तीच हात हात जगावर राज्य करतात. हात पाळणा, ओके, हलवणारी हात असतात ते कोणाच्या आईचे असतात. मग कसं आई, आणि त्याच्यामध्ये मग शिकवते मुलांना, म्हणजे सोशलायझेशन होतं. आणि तेच मुलं काय चांगलं सोशलायझेशन, चांगली शिकवण म्हणजे ते मुलं लीडर बनू शकतात आणि ते जगावर राज्य करू शकतात. अशा प्रकारचा तो कंटेक्स्ट आहे. पहिली गोष्ट, काही ठिकाणी तर एसे समजून येत नाही. माझं म्हणणं आहे कमीत कमी एसे तर समजून येईल. एसे समजल्यानंतर त्याचा कंटेंट पण तुम्हाला भेटू शकतो. आपली प्रिपरेशन किती डेप्थ मध्ये आहे याच्यावर ते डिपेंड करतं ऍक्च्युअली. ठीक आहे. Section A, process of self discovery has now been technologically outsource. स्वतःच्या अस्तित्वाच्या शोधाची प्रक्रिया आता तंत्रज्ञानाकडे सोपवली गेलेली आहे. दोन अँगल आहेत, सोपवली गेले आहे तर ते किती सोपं झालेलं आहे, सोपवली गेली आहे ते किती सोपं झालेलं आहे, आणि हे कसं घातक पण असू शकतं, हा पण अँगल तुम्हाला पेपरमध्ये लिहायचा आहे. तर इम्पॅक्ट ऑफ टेक्नॉलॉजी काय आहे, ह्युमन समाजावर आणि व्यक्तीवर असा जर टॉपिक आपण समजा चर्चेला घेतला sociology optional मध्ये तर हा एसे तुम्ही लिहू शकत होते ऍक्च्युली. ओके, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर सेक्शन बी दोन हजार वीस, patriarchy is the least noticed yet the most significant structure of society. पितृसत्ता ही समाजातील सर्वात कमी लक्षात येणारी पण सर्वात महत्वाची रचना आहे. तर कमी लक्षात येणारी रचना आहे असं मला वाटत नाही, पण UPSC म्हणत असेल तर बरोबर असेल ऍक्च्युली. आता लक्षात घ्या की पेट्रियार्की हा topic paper one paper two आणि ओव्हरऑल हा एक कॉर्नर स्टोन आहे सोशोलॉजीचा, त्यामुळे हा एसे तर तुम्ही लिहू शकता. पण पुन्हा सांगतो की फक्त सोशोलॉजिकल अँगल दिल्याने होणार नाही, त्याच्यासोबत ते जनरलाइज वेनी मांडलं गेलं पाहिजे, त्यासोबत ऍक्च्युली त्याचा अनेक्डोट असला पाहिजे, करंट अफेअर, पॉलिसीज या सगळ्याच गोष्टी असल्या पाहिजे, तेव्हा तो एसे बनतो, त्याचं स्ट्रक्चर तुम्हाला माहित पाहिजे. तर अशा प्रकारे हे काही कारणं आहेत. अजून पण एसे आहेत दोन हजार एकोणीस, पण मला वाटतं एवढ्या याच्यातून तुम्ही समजले असाल. जसं सेक्शन ए दोन हजार एकोणीस, सेक्शन बी चे तीन एसे आहेत, तीन पैकी एक एसे लिहायचा आहे आणि ओव्हरऑल सगळे सोशल टॉपिक आहेत. तीन कारण आपण घेतले, कन्साइन सिलेबस, संक्षिप्त सिलेबस कसा आहे, दुसरा ओव्हरलॅप विथ जीएस, नंतर एसे साठी कसं हेल्पफुल, आणि त्याच्यानंतर स्कोरिंग आहे. चौथा पॉईंट स्कोरिंग आहे, ट्रेंड त्याच्या बाजूने आहे सध्या सोशोलॉजीच्या. आणि त्यानंतर दोन हजार सोळा सतरा पासून असं झालं आहे, मी बघत आहे की सोशोलॉजीमध्ये मार्क्स मिळत आहेत स्टुडंटला, त्याच्या आधी थोडे कमी मिळायचे. हा ट्रेंड चालू शकतो, म्हणजे कधीपर्यंत चालेल सांगता येत नाही, पण एमपीएससी मध्ये सध्या एक जनरल जे इन्फॉर्मेशन आहे आम्हाला, जास्तीत जास्त student actually sociology optional opt करत आहेत पॉप्युलर सब्जेक्ट पैकी, आणि त्याच्यानुसार मार्क्स पण तसेच असतील असं वाटत आहे. UPSC ला आज पण याचा सक्सेस रेट जो आम्ही एक जनरल बघितला होता नाईन पॉईंट टू होता आणि पॉप्युलर ऑप्शनलसाठी तो हाय आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला वाटायचं की पन्नास टक्के पाहिजे म्हणून, पन्नास टक्केचा सक्सेस रेट असलेला एकच एक कुठलं लिटरेचर होतं, जे लिटरेचर तुम्ही नाही घेऊ शकत ऍक्च्युली आता, बरोबर आहे, मराठी लिटरेचर पण नव्हतं ते. तर या प्रकारे ऍक्च्युली तो स्कोरिंग आहे, मार्क्स मिळत आहे, दरवर्षी मार्क्स चेंज होतात. यावर्षी टू नाईन्टी टू टॉपर आहे, पुढच्या वर्षी येऊ शकतो तीनशे दहा टॉपर असू शकतो. UPSC चा टॉपर वेगळा असेल, एमपीएससीचा वेगळा असेल. तर किती मार्क्स मिळणं हे इम्पॉर्टंट नाही आहे, त्याचं वेटेज कसं असेल तुमच्या म्हणजे रिझल्टमध्ये ते इम्पॉर्टंट असणार आहे. मे बी कट ऑफ, माझं तर म्हणणं आहे की पहिल्या अटेम्प्टला कट ऑफ खूप कमी असेल, सहा सहाशे साडेसहाशे असं. ओके, आणि तुम्हाला समजा अडीचशे मार्क्स ऑप्शनलला मिळाले तर तुमच्यासाठी खूप जास्त युजफुल असू शकतो ऑप्शनल, आणि असं व्हायला पाहिजे. ओके, तर या प्रकारे आपण काय बघितलेलं आहे की sociology optional का घेण्यात येतो. शॉर्टमध्ये बघितलं, याचं ओरिएंटेशन सेशन डिटेलमध्ये पण अवेलेबल आहे. याचसोबत मी तुम्हाला बुक्स रेफरन्सेस बद्दल पण व्हिडिओ दिलेले आहेत, तर तुम्ही ते रेफर करा. अजून इग्नो बद्दल एक व्हिडिओ बनणार आहे, इग्नोचं कसं यूज करायचं रेफरन्सेसचा. मी तुम्हाला सांगता की यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटीचे बुक्स आहेत, ते रद्दीत टाकण्याच्या लायकीचे आहेत, त्याचा वापर करू नका, त्याने तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. ठीक आहे, ओके. तर या प्रकारे आपला हा व्हिडिओ व्हिडिओ होता. त्यानंतर आपण आणखीन एक व्हिडिओ करणार आहोत की how sociology, म्हणजे कसं sociology प्रिपेअर करायला पाहिजे. Thank you.